नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट येथे संत श्री आत्माराम महाराज यात्रेला सुरुवात. मुगट येथील प्रसिद्ध असलेल्या संत श्री आत्माराम महाराज यात्रेला दिनांक 14 रोजी सुरुवात झाली आहे. संत श्री आत्माराम महाराज बोधी मठाचे मठाधिपती व्यंकोजी महाराज यांच्या हस्ते सकाळी संत श्री आत्माराम महाराज यांच्या समाधीची विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. दुपारी 12 वाजता श्री दत्त जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण भगवान महाराज राजगुरे शेलगावकर यांचे कीर्तन झाले. ठीक 12 वाजता हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री दत्त जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. संत श्री आत्माराम महाराजांनी सुरू केलेली 165 वर्षाची श्री दत्त जन्मोत्सवाची परंपरा आज सुद्धा मुगट व शेलगाव राजगोरी येथील भक्त मंडळीकडून अखंडितपणे सुरू आहे.
वर्षाचा काळ संपून गेलेला आहे. पहिली जी यात्रा आहे शक 1774 मध्ये पहिली यात्रा झाली. आता किती आहे शक? 1947 शक चालू आहे. शक 1274 आणि शक 1947 किती वर्ष झाले? तुमचं तुम्ही गणित लावून घ्या. आता ते जर करत बसलो तर आपलं चिंतन बाजूला राहील. जवळजवळ 162 काय 63 का 65 काहीतरी दिवस व्हायले, वर्ष व्हायले या योगाला. म्हणून सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं तर 175 वर्षाचा काळ उलटून गेलेला आहे. सद्गुरू आत्माराम महाराजांनी जो आपल्याला वाट पाडून दिलेली आहे, आपलं काम आहे त्या वाटेनं जाणं. म्हणून आपण सर्वजण असताना महाराज दत्त धर्माच्या महोत्सवाकरता या ठिकाणी जमलेले आहोत.
या कार्यक्रमाचे सहप्रायोजक Raj fitness and wellness centre Mugat. या श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने गावात मोठी यात्रा भरते. जवळपास 3 दिवस यात्रा चालते. श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्याच्या पूर्वी शेलगाव राजगोरे येथील मठातून 4 दिवस अगोदर पालखी मुगटला मुक्कामी राहते. श्री दत्त जन्मोत्सव सोहळा संपन्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशीला पालखी मुगट येथून शेलगाव राजगोरे गावाकडे प्रस्थान करते. यात्रा व जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने मुगट गावातील व शेलगाव राजगोरे येथील भक्त मंडळी मोठ्या संख्येने यावेळी आवर्जून उपस्थित राहतात. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक Raj fitness and wellness centre Mugat. वजन वाढले आहे किंवा वजन कमी आहे या व अशा इतर समस्यांसाठी ग्रस्त असाल तर आजच राज वेलनेस अँड फिटनेस सेंटरला संपर्क करा.